बोराळे इथं 1 कोटी 80 लाख रुपये खर्च करून बंधारा कामाचं भूमिपूजन आमदार राजू भैया नवघरे यांच्या हस्ते नुकताच पार पडला.
बंधाऱ्याची आवश्यकता अधिक आहे. या बंधाऱ्यातून परिसरातील 30 ते 40 हेक्टर जमीन पाण्याखाली येणार असून याचा फायदा बोराळा आणि परिसरातील शेतकऱ्यांना होणार आहे. त्याबरोबरच पाण्याची पातळी वाढवून बोराळा परिसरातील गावाच्या पाण्याचा प्रश्न कायमचा सुटणार आहे. त्यावेळी सर्व गावकऱ्यांच्या वतीनं आमदार राजू भैया नवघरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित सभापती तानाजी पाटील बेंडे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष त्र्यंबकराव कदम, उपसभापती सचिन भोसले, बालाजी जाधव, मुंजाजी नेव्हाल, सरपंच भीमराव जाधव, गजानन हातागळे, सरपंच मल्लिकार्जुन जाधव, मुत्तेदार कोरडे बंधू आणि समस्त गावकरी यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी नंदू परदेशी, वसमत, जिल्हा हिंगोली, NTV news Marathi.